चला मित्रांनो, आज आपण गुलाबजामुन बनवूया, ते पण सोप्या आणि साध्या पद्धतीनं. आपण रेडीमेड पाकिट घेतलेलं आहे. तुम्ही खवा आणि मैदा पण वापरू शकता. तसं खवा आणि मैदा थोडा महाग जातो आणि हे पण रेडीमेड मिळतो आणि याची चव पण चांगली असते, त्यामुळे आपण रेडीमेड घेतलेलं आहे. सध्या आपण चितळेच वापरतोय, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. आज आपण थोडं नॅचरली हँडल करूयात. आपल्याकडे आता केळीचं पान आहे. सर्वप्रथम सगळं पावडर खाली ओतून घ्या आणि शक्यतो दूध वापरा, पण आपण गरीब लोक आहे, आपल्याकडे पाणीच आहे, आपण पाणी वापरू. दूध वापरलं तर छान बनते. सोबतच आपल्याकडे गावरान तूप असल्याने आपण पाणी वापरलं तर टेस्ट अतिउत्तम होईल. पाण्याने पूर्णपणे त्याचा असा हाताने गोळा करून घ्यायचा. थोडं थोडं पाणी ॲड करायचं, थोडं थोडं मिक्स करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करायचं, थोडं थोडं मिक्स करायचं. एकदम जर पाणी ॲड केलं तर त्याचं मिश्रण असं घट्ट म्हणजे पातळ होईल जास्त. आपल्याला थोडं घट्ट करायचं. पावडर टाकल्यानंतर थोडी पावडर ठेवायची, जेणेकरून आपल्याला नंतर त्याला असं गोंदायला वापरता येईल. नाहीतर काय करायचं की आपला जो मैदा असते किंवा थोडं खाण्याचं पीठ म्हणजे चपातीचं थोडं घ्यायचं, म्हणजे जर पाणी जास्त झालं आहे तर आपल्याला वरून त्या हाताला वापरता येईल. असं छानसं गोळा तयार झाला पाहिजे आणि सगळं मटेरियल एकत्रित झालं पाहिजे, त्या अनुषंगानं काम करायचं. आपलं तसंही आता थोडा वाटतो की पातळ झालं, आपण त्याला घट्ट करण्याचा प्रयत्न करू. थोडं पीठ वापरू, काहीतरी वापरू. आपल्याकडे मैद्याचं पीठ आहे, थोडंसं आपण मैदा वापरू. हा तेल वापरू सुरुवातीला. तेलाने काय होते की आपल्या हाताला तो मैदा चिकटणार नाही, म्हणजे उंडा चिटकणार नाही जो आपण बनवतो. आताच आपण गोळे तयार करून ठेवण्याचा प्रयत्न करतो. शक्यतो गोळे होणार नाही कारण ते खाली चिटकलेलं आहे. बघू प्रयत्न करून काय होते तर. प्रयत्नाशी परमेश्वर. 2-3 गोळे आपण केले, बघू. मला तर हेच वाटतं की ते गोळे आपल्याला परत याच्यात टाकावं लागेल आणि परत थोडं पीठ घेऊन मळावं लागेल. हां, आकार थोडा मोठा झाला होता. असं बारीक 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 गोळे करायचे. तुम्ही पाहू शकता की मी बरेचसे उंडे तयार करण्याचा प्रयत्न करतोय, पण जो आपला जो उंडा झालेला आहे तो जरा पातळ झाला आहे, त्याच्यामुळे गोळे असे व्यवस्थित होत नाही. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पीठच ॲड करावं लागेल. पीठ ॲड केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हा बघा, मी काढण्याचा प्रयत्न करतो. खालचा जो उंडा आहे तो चिकटला आहे. तेल लावूनही तो जर मिक्स होत नसेल तर काय करायचं की थोडंसं पीठ घ्यायचं आणि पीठाने संपूर्ण उंडा एकत्रित करण्याचा प्रयत्न करायचा. माझ्या बोटांना जे चिकटलं आहे ते निघत नाही. त्याचं तेच कारण आहे की जो पातळ उंडा आहे तो थोडासा घट पाहिजे. जर आपण आधीच त्याला घट केलं असतं तर आपल्याला त्याला पातळ करता आलं नसतं. त्यामुळे मी म्हणजे त्याला थोडा ढिलाच ठेवला. कारण काय होते, जनरली आपण जे गुलाबजामुनचे जे उंडे बनवतो ते थोडे ते निबर जर केले तर जो पाक आहे आपला त्याच्यामध्ये जात नाही. त्याच्यामुळे आपले जे गुलाबजामुन आहे ते आतमध्ये पाक न गेल्याने टेस्टलाही चांगलं लागत नाही आणि मऊ होत नाही. त्यामुळे शक्यतो सगळा उंडा असा पातळच ठेवावा. आता याच्यामध्ये मला थोडंसं तेल ॲड करून किंवा मग थोडंसं पीठ ॲड करून त्या उंड्याला पूर्ण एकरूप करायचं आहे. जेव्हा तो उंडा एकरूप होईल तेव्हाच आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे ते मिश्रण होण्याला मदत होईल. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे त्याला हे झालं पाहिजे. तर बऱ्याचशा प्रमाणात झालं आहे ते, पण तरी हाताला चिकट आहे.
मी जो मैदा आहे तो मैदा थोडा वापरला त्याच्यामध्ये. तर छोटे छोटे गोळे करून आपण हे करून, गोळे तुमच्या मनावर आहे किती मोठे करतात तुम्ही. जर तुम्ही मोठे मोठे गोळे केले तर तुमचे गुलाबजामुन कमी बसतील. आता हे पॅकेट साधारणतः 100 रुपयाचं, 100 रुपयाच्या पॅकेटमध्ये एक 20-25 गुलाबजामुन आरामात होतात, ते पण मोठेवाले. जर तुम्ही छोटे छोटे करत असाल तर खूप छोटे छोटे ना आपल्याला उंडा जरा घट्टच बनावं लागेल, म्हणून मी थोडं थोडं पीठ ॲड करतो. थोडं पीठ ॲड करून पुन्हा त्याला असं मिक्स करतो आणि हे बघा खाली ते चिकटत आहे, त्यासाठी बरंच थोडं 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 असं पीठ ॲड केलं. एकदा जर तुम्ही असं पीठ ॲड केलं तर तो गोड होईल, त्यामुळे थोडं थोडं ॲड करायचं आणि थोडं थोडं चोळायचं, थोडं थोडं ॲड करायचं, थोडं थोडं चोळायचं, जेणेकरून जे पानाला चिकटलेलं मटेरियल आहे ते पण आपल्या याच्यामध्ये येऊन जाईल आणि जे हाताला चिकटलेलं आहे ते पण येऊन जाईल. थोडा उंडा आपला काय म्हणता येईल त्याला पातळ झाल्यामुळे आपल्याला थोडी परेशानी होते. जनरली दरवेळी जेव्हा आपण बनवतो तेव्हा असं होत नाही. आज थोडासा प्रॉब्लेम झाला. आता आपण सगळं काढून घेऊ, चांगलं त्याला मस्तपैकी गोंदू. गोंदल्यानं काय होईल की आतमध्ये जर एखाद्या ठिकाणी गाठ राहिली असेल, पीठ जसं तसं राहिलं असेल तर ते छानपैकी गोंदल्यामुळे एकत्रित होईल. हे पण थोडं खरडून घ्या पानाचं आणि सगळं त्याच्यामध्ये ॲड करा छानपैकी. कुठलंही हे पीठ वाया घालवून तुम्ही बघू शकता की आपला जो उंडा आहे तो बऱ्या प्रमाणात तयार झाला आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी 70% आपलं काम झालं आहे. आता राहिलं आपलं 30% काम, ते आपण थोडं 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 करून घेऊ. संपूर्ण उंडा गोल झाला त्याला की त्याला थोडं तेल लावायचं, तेलाने तो थोडा मऊ होईल. बघा पीठ आणि हाताचं पण सगळं आपण काढून घेतलं. छानपैकी त्याचा गोळा बनत आहे. गोळा बनल्यानंतर काय करायचं की छोटे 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 गोळे बनवायचे, तुमच्या सोयीनुसार बनवायचे. तुम्हाला केवढे लागतात, तुम्हाला जर छोटे छोटे खायचे सवय असेल छोटे बनवा, तुम्हाला जर मोठे लागत असेल तर मोठे बनवा. मी याचे साधारणतः 25 एक छोटे छोटे हे बनवणार. त्याच्यापेक्षा छोटे बनवले तर तुम्हाला 35 एक बनतील, पण मी प्रमाण थोडं मोठंच ठेवलं आहे, कारण दोनच वाढ बाजूला, नाहीतर 10-15 खाऊ नाही आपलं मन होणार. साधारणतः याचे आपले एक 20-25 गोल झाले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण त्याचे उंडे बनवू बारीक बारीक. हे उंडे बनवल्यानंतर परत त्याला शेप द्यायचं, कारण हे थोडे आपण पातळच ठेवले. पातळ ह्याकरता ठेवले, जर आपण जाड केले तर लोकांना सुईनं छिद्रे पाडावं लागतात त्याच्यामध्ये पाक अंदर जाण्यासाठी. जर तुम्ही थोडे पातळच ठेवले तर ते छानपैकी फुलतातही आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये आतमध्ये पाक जातो. म्हणजे दुसऱ्या एका रात्री पुरते तुम्ही कढईमध्ये ठेवले त्याला पाकामध्ये, तर दुसऱ्या दिवशी खाऊन बघा, एकदम भारी टेस्ट. आणि जो पाक आहे तो डायरेक्ट शेवटच्या लेअरपर्यंत जाईल. नाहीतर मी बऱ्याच ठिकाणी गुलाबजाम बघितले किंवा हॉटेलमध्ये जर बघितले तर त्याला जर कट केलं तर आतमध्ये पाकच नसतो. तुम्ही बघू शकता की हे सर्व गोळे आता झालेले आहे. गोळे आपण परत एकदा गोल गोल करू, जिथे चपटे होते कुठे हे होते आणि थोडी हवा लागल्यामुळे ते आता निबरे झाले. आपण एक प्लेट घेऊ आणि त्या प्लेटमध्ये परत एकदा त्याला गोल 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 करून व्यवस्थित एक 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 असे ठेवू. 1 2 3 4 5 6, तब्बल एक 25 एक झाले असतील आपले गोळे. साईज थोडी मोठीच ठेवले, तुम्ही तुमच्या अंदाजावर ठेवायची साईज किती बनवायची तुम्हाला. ह्याच्यापेक्षा जर जास्त जाड बनवले तर त्याच्यामध्ये पाक आतमध्ये जाणार नाही, कारण ते फुलतात, मोठमोठे फुलतात, म्हणजे कालाजाम एवढे फुलतात.
आता आपलं हे प्रोसेस झालेली आहे. आपण आता तळण्याची प्रोसेस. तळण्यासाठी तुम्ही तेलात तळू शकता. ज्यांना तुपाचा त्रास आहे त्यांनी तेलात तळायचं, पण जर तुम्ही का तुपामध्ये जर तळले तर बेस्ट. तूप शक्यतो गावरान वापरा. डालड्यामध्ये जर तळले तर डालडा असं घसाला, म्हणजे जेव्हा आपण खातो तर घसाला लागल्यासारखं होतं. आपल्याकडे तूप आहे, गावरान तूप म्हशीचं, आपण तूप वापरू. एक पॅकेटसाठी साधारणतः तुम्हाला एक 150-100 ग्रॅम लागेल तूप, जास्त लागत नाही. आणि बनवणाऱ्यावर आहे, म्हणजे तुम्ही कसं यूज करतात. आपल्याकडे कित्येक दिवसांपासून तूप होतं, ते काही वापर होत नव्हता. आपण त्याचा असं तरी वापर करू. दोन बरण्यांमध्ये आपलं तूप आहे. तूप आपल्याकडे घरचंच आहे. छानपैकी त्याला उकड हे होत्या, म्हणजे तूप गरम झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक गुलाबजामुन टाकून बघू की तूप गरम झालं की नाही. बघू शकता. एक महत्त्वाचं, तुम्ही इलायची डायरेक्ट आतमध्ये टाकू शकता. मी आता इलायची लक्ष नव्हतं म्हणून त्याला चिपकवतोय, ते जाते आतमध्ये. तसे आपण पाकामध्ये टाकू वरण गुलाब, जेव्हा आपण पाक बनवू गुलाबजामुनचा. तर एक गुलाबजामुन टाकून बघू. तेल तापलं छानपैकी. हा थोडा चपटा झाला, असू द्या, चपटे हो कसे हो, गुलाबजामुनचे गुलाबासारखे दिसले पाहिजे. कधी कधी काळे दिसतात. तुम्ही बघू शकता, आता छोटे छोटे बॉल बनवले तरी पण ते कसे चांगल्या प्रकारे फुलले. फ्लेम थोडी जास्त झाली आणि जळू द्यायचं, म्हणजे जळू म्हणजे गुलाबजामुन आतमध्ये झाला पाहिजे, नाहीतर कच्चे राहते आतमध्ये. कच्चे राहिल्यामुळे काय होते की आतमध्ये होत नाही आणि टेस्ट पण त्याची चांगली येत नाही. आता तुम्ही बघू शकता की छान प्रकारे एक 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 गुलाबजामुन होत आहे. हे सगळे एक एक, आता आपल्याकडे चमचा छोटा आहे, नाहीतर आपण चार पाच चार पाच काढले असते. काय की थोडे जळलेले वाटतं, पण ॲक्च्युअलमध्ये हे जळत नाही, हे वरची लेयर्स हे होते. जर तुम्ही तसे जळून दिले तर आतमध्ये होणार नाही. छानपैकी सगळे गुलाबजामुन टाकून दे आणि वेट करू की ते झाले पाहिजे. बघू शकता तुम्ही कसे फुललेत, म्हणजे छोटासा गुलाबजामुन पण असा मोठा झाला आहे, कारण आपण जो उंडा बनवला तो उंडा व्यवस्थितरित्या केला आहे. नाहीतर काय होते, जाड किंवा निबर बनवला तर काय होते की गुलाबजामुन फुलतही नाही आणि त्यातली जी वरची जे लेअर आहे ती वरची लेअर एकदम जाड होऊन जाते. मग काय करावं लागतं की त्यांना छिद्र पाडा, छिद्र पाडून तो पाक आतमध्ये घाला, पण तो जात नाही किती जरी केलं तर, कारण नॅचरल ते नॅचरल राहते. तुम्ही बघू शकता की छान प्रकारे ते फुलले आणि सगळे झाल्यानंतर हे सगळे गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढायचे आणि पाक बनवायला ठेवायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही काढून टाकणार तर तूप बाजूला काढून आपलं जे भांडं आहे जे तुम्ही वापरणार ते छानपैकी धुवून काढा. जर तुम्ही धुवून नाही काढलं तर काय होईल, जेव्हा तुम्ही पाणी ओततात तर ते सगळं तुपाचं आणि ह्याचं तेल वरती उठते आणि आपल्याला बनवताना त्रास होतो. मी 2 मिनिटामध्ये व्यवस्थितरित्या ते धुवून आणतोय. तोपर्यंत बघा, हे बघा छानपैकी मी कढई धुतली, त्याच्यामध्ये पाणी ओतले. कसं आहे की साधारणतः एका पॅकेटसाठी म्हणजे नाही म्हटलं तरी हे मटेरियल आहे 250 ग्रॅम. 250 ग्रॅम म्हणजे एक पाव. एक पावसाठी तुम्ही अर्धा किलो साखर वापरा आणि त्याच्यामध्ये एक 150-200 ml पाणी वापरा. म्हणजे जेव्हा तुम्ही साखर टाकणार तर ऑटोमॅटिकली ते पाण्याचं प्रमाण वाढते, साखर जेव्हा त्याच्यामध्ये ॲड होते. तर पाक तयार करताना सुरुवातीला तुम्ही जेव्हा फ्लेम करतात ते फ्लेम कमी ठेवा. एकदम जर तुम्ही फ्लेम वाढवली आणि साखर टाकला तर साखर खाली लागण्याचे चान्सेस जास्त असतात. जर साखर खाली लागला तर पाकाची चव बदलते. पाकाची चव बदलली की गुलाबजामुनची चव बदलते. तुम्ही बघू शकता की मी इलायची टाकण्याचा प्रयत्न करतो. शक्यतो तुम्ही इलायची प्रत्येक गुलाबजामुनमधून टाकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ती टेस्ट प्रत्येक गुलाबजामुनमध्ये जाईल. हे जेव्हा आपण वरून टाकतो ते पाकामध्ये जाते. एखाद्या गुलाबजामुन लागली तर ती लागते, नाही तर मग लागत नाही. तुम्ही बघू शकता पाक छानपैकी उकडा पडत आहे. साधारणतः पाक एक 15-20 मिनटं होऊ द्यायचं. आणि पाक झाला कसा हे पाहण्याची एक चांगली पद्धत. काय करायचं, होऊ द्यायचं, होऊ द्यायचं, होऊ द्यायचं, चमचा फिरवत राहायचं, कारण चमचा जी आपली साखर आहे ती खाली लागेल. होऊ द्यायचं आणि असं बघायचं चमचावरती करून. चमच्याला जर असा तार तुटताना दिसला, शक्यतो समजायचं की आपला पाक झाला. जर तार तुटला नाही तर होऊ द्यायचं. अति जर झाला तर थोडं पाणी ओतायचं, कारण तो काही कामाचा नाही. आपले गुलाबजामुन एकदम असे पकडले जातील, त्याच्या आतमध्ये तो पाक जाणार नाही. मी चेक करत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता झाला आहे व्यवस्थित पाक, कारण तार तुटला. हे असे गुलाबजामुन का टाकतो? जनरली असे टाकत नाही गुलाबजामुन, पाक खाली ठेवतात आणि त्याच्यामध्ये टाकतात. हे टाकण्याचा उद्देश की आपले जे गुलाबजामुन काही प्रमाणात कच्चे वगैरे राहिले असतील तर ते ह्या याच्यामध्ये होऊन जातील वाफेमध्ये, आणि म्हणजे कुठलीच प्रक्रिया करण्याची गरज पडणार नाही. मी टेस्ट करतोय पाक की पातळ किंवा हे, तर छानपैकी झालं आहे. पाणी ओतण्याची गरज नाही किंवा मग वरनं साखर ओतण्याची गरज नाही. आपली प्रक्रिया झाली आहे 90%. छानपैकी आता गुलाबजामुन होतील. एक टेस्ट करतोय, तुम्हाला दाखवणार नाही. थोडे त्याच्यात ते काळे दिसतात, तुम्ही म्हणाले काळे काळे जाम झाले, नाहीतर ते गुलाबजामुन झाले. छानपैकी झाले, हे बघू शकता. हा हा हा, क्या कारीगरी. <laughs> बघू शकता. आपल्याला हे गुलाबजाम बरणीमध्ये भरायचे. आपण काही वेळासाठी त्याला थंड होण्यासाठी ठेवले. एकदम उत्तमरित्या पाकही व्यवस्थित झाला आहे आणि गुलाबजाम व्यवस्थित. एक रात्रपर्यंत याला कढईमध्ये ठेवा, त्यानंतर तुम्ही एका बरणीमध्ये भरा. आता आपण याला छानपैकी बरणीमध्ये भरू. तुम्ही बघू शकता एक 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 कुठं चालला आहे. बस की बाबा, मस्तपैकी. आता तोंडाला पाणी सुटलं आहे. यातले का दोन चार गायब होतात की काय. एकदम साधी आणि सोपी प्रोसेस आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकत राहील. हा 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 हा, झालं आहे बाबा एक तसं गुलाबजामुन ओकेमध्ये. पाक त्याच्यात ओतून देऊ आणि बरणीला झाकण लावून ठेवू, जेणेकरून मुंग्या वगैरे लागणार नाही.